जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री व आमदार eknathrao khadse यांच्या विरोधात सन 2016च्या सुमारास निराधार व बेछूट आरोप करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या व आम आदमी पक्षाच्या माजी सदस्या anjli damaniya यांच्याविरुद्ध shirpur येथील डॉक्टर मनोज महाजन यांनी adv amit jain मार्फत shirpur न्यायालयात भादवी कलम 499 व 500 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याबाबत दिनांक 12 ऑगस्ट 2016 रोजी फिर्याद दिली होती. दरम्यान न्यायालयात पोलिसांनी दिलेला अहवाल, साक्षीदारांचे झालेले जाब जबाब, वृत्तपत्रातून आलेल्या बातम्यांची कात्रणे तसेच टीव्ही चॅनलवर दिलेल्या मुलाखतींच्या सीडी व वकिलांचा झालेला युक्तिवाद या सर्वांचा विचार करून प्रथमदर्शनी anjli damaniya यांच्याविरुद्ध सक्षम पुरावे असल्याने न्यायालयात केस दाखल करून प्रोसेस इश्यू करण्याचे आदेश पारित केले. त्या अनुषंगाने anjli damaniya यांच्याविरुद्ध shirpur येथील न्यायालयात STC number 303/2019 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना shirpur न्यायालयात हजर राहून जामीन घेण्याबाबत समन्स न्यायमूर्ती AS Padangade यांनी जारी केले आहे. या कामी 10 मे 2019 रोजी पुढील कामकाज न्यायालयात होणार असल्याची माहिती adv amit jain यांनी दिली आहे.
एकनाथरावजी खडसे यांच्या विरुद्ध anjli damaniya यांनी विविध खोटे नाटे आरोप करून भारतीय जनता पक्षाची पर्यायाने एकनाथरावजी खडसे साहेबांची बदनामी केली होती. त्यास्तव त्यावेळेस आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही एकत्रित मिळून सर्वानुमते हा खटला इथं shirpur न्यायालयात दाखल करावा यासाठी आम्ही श्री अमित जैन यांना भेटून या प्रकरणी फिर्याद दाखल करण्यासंदर्भात कोर्ट मान्य shirpur न्यायालयात अर्ज केलेला होता. आज त्यावर सुनावणी होऊन मान्य न्यायालयाने anjli damaniya यांना कोर्टात हजर होण्याचे आदेश केले आहेत. त्याने आम्ही समाधानी आहोत व पुढील कार्यवाही ही शेवटपर्यंत भारतीय जनता पक्षाचे नावला कुठेही काळीमा लागणार नाही यासाठी आम्ही पूर्ण हा लढा देऊ आणि श्री खडसे साहेबांना ची बदनामी खोटी आहे, केलेली चुकीची आहे हे आम्ही जनतेसमोर आणू आणि लढा देऊ.
16च्या सुमारास आम आदमी पक्षाच्या माजी सदस्या व सामाजिक कार्यकर्त्या anjli damaniya यांनी तत्कालीन महसूल मंत्री व विद्यमान भारतीय जनता पक्षाचे आमदार एकनाथरावजी खडसे यांच्या विरोधात बेछूट आणि निराधार आरोप केले. या आरोपांच्या माध्यमात हे आरोप संपूर्ण महाराष्ट्रावर पसरवण्यासाठी त्यांनी सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाचा वापर केला. shirpur शहर आणि तालुक्यात देखील आमदार खडसे आणि भारतीय जनता पक्षाविरुद्ध anjli damaniya यांनी केलेल्या आरोपांमुळे प्रसिद्धी मिळाली. त्यातून भारतीय जनता पक्षाची बदनामी झाली. म्हणून shirpur शहर आणि तालुक्यात जी भारतीय जनता पक्षाची आणि आमदार खडसे साहेबांची बदनामी झाली त्या बाबतीत anjli damaniya यांविरुद्ध भादवी कलम 499 500 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यासंदर्भात डॉक्टर मनोज महाजन यांनी shirpur येथील न्यायालयात अर्ज सादर केला होता. या अर्जावर मेहरबान न्यायालयाने 202 प्रमाणे पोलिसांना अतिरिक्त पुरावे जमा करण्यासाठी आदेशित केले होते. पोलिसांनी आपली कामकाजाची बजावणी केली. यात भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष हेमंत पाटील, हेमराज राजपूत, निलेश महाजन, रोहित शेटे आणि इतर साक्षीदारांचे जबाब पोलिसांनी नोंदवले. साक्षीदारांनी दिलेले जाबजबाब, पोलिसांनी सादर केलेला अहवाल, डॉक्टर मनोज महाजन यांनी शिरपूर न्यायालयात सादर केलेले पुरावे या सर्वांचा एकत्रित विचार करून मेहरबान न्यायालयाने प्रथमदर्शनी anjli damaniya यांच्याविरुद्ध गुन्हा प्रोसेस इश्यू करून गुन्हा चालवण्यासंदर्भात पुरावे सक्षम मेहरबान न्यायालयासमोर असल्याचं मत व्यक्त केलं आणि शिरपूर येथील न्यायमूर्ती पन्नागळे साहेबांनी anjli damaniya यांच्या विरुद्ध समन्स जारी करून त्यांना 10 मे पर्यंत शिरपूर येथील न्यायालयात हजर होऊन जामीन घेण्यासंदर्भात आदेशित केलेले आहेत. या कामकाजाची सुनावणी पुढील ही 10 मे रोजी शिरपूर येथील न्यायालयात होणार आहे आणि भारतीय जनता पक्षाची व माननीय एकनाथरावजी खडसे साहेबांची जी काही बदनामी anjli damaniya यांनी केलेली आहे त्या संदर्भात डॉक्टर मनोज महाजन हे शेवटच्या मिनिटापर्यंत पूर्ण लढा देऊन न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा त्यांनी या प्रसंगी व्यक्त केलेली आहे.